दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकारामांच्या जयघोषाने अवघी पंढरी दुमदुमून निघाली. चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांची गर्दी दिसून आली. मात्र जे वारकरी पंढरपूरला जाऊ शकले नाही ते Nashik च्या त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेण्यासाठी येत असतात. जशी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरी दुमदुमून निघाली, तसेच Nashik च्या त्र्यंबकेश्वरमध्ये देखील भाविकांची आतोनात गर्दी पाहायला मिळाली. याचाच आढावा घेतलाय आमच्या उपसंपादिका पल्लवी भावसार यांनी.
आता या ठिकाणी काही महिला भाविक भक्त आहेत, तसेच या ठिकाणी एक वारकरी बाबा आहे, ते देखील या ठिकाणी महिला भाविक भक्त जे आहेत ते किती भक्तिभावाने या ठिकाणी विठुरायाचं भजन म्हणता आणि विठुरायाचं भजन म्हणता म्हणता या ठिकाणी दर्शन घ्यायला आलेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत की या वर्षीची जी आषाढी एकादशी त्यांना कशी वाटली आणि काय सांगणार, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया.
निवृत्तीनाथ महाराज की जय.
जय जय
जय.
तर आपण आता बातचीत करणार आहोत या महिला भाविकांसोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय वाटतं त्यांना. काय सांगणार मावशी या वर्षीच्या आषाढी एकादशी निमित्त?
आषाढी एकादशी निमित्त म्हणजे सर्व वातावरण छान आहे, पण एवढंच एका निवृत्तीनाथाच्या चरणी आणि विठुरायांच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की व्यवस्थित पाऊस पडू दे, सर्वांना सुख समाधान लाभू दे आणि सर्व राजकारण सगळं सोडून सगळ्यांनी एकत्र येऊन वागा, एवढंच सगळ्यांना सांगणं आहे.
निवृत्तीनाथ महाराज.
मी इथे त्र्यंबकेचे गंगा गोदावरीचे पुजारी, आम्ही गंगापुत्र आडनाव आहे आमचं.
एकादशी निमित्त सर्व म्हणजे यावर्षी भरपूर काही आशीर्वाद दिलेला आहे. सर्व हो, सर्वांच्या मनातली इच्छा पूर्ण कर, सर्व व्यवस्थित होऊ दे. हो, सर्वांची एकत्र राहावे,
सर्वांनी एकत्र गुण्या गोविंदांनी नांदावं एवढीच अपेक्षा आहे. म्हणजे पुढची पिढी पण तशीच चालेल आणि पाऊस आमच्याकडे छान पडतो, सगळीकडे छान पडावा,
पाऊस जोरात होऊ द्या अजून मग कृपा राहू द्या. त्र्यंबक राजाची तर आहेच, तशी निवृत्तीनाथ महाराजांची पण आहे, सगळ्यांची वरुण राजाची राहू द्या. आता
जसं इथे जसं दर्शन होतं तसं एकदा तरी वारी करावी असं वाटतंय. तेवढं फक्त विठ्ठल रुक्माईनी आमचं म्हणणं ऐकावं आणि कधीतरी आमच्या महिला मंडळांना बोलवावं.
म्हणणं ऐकावं, कधीतरी आम्ही बोलवावं ही इच्छा आहे.
काय सांगणार आजी?
ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था पोर त्र्यंबकेश्वर त्यांची मी आजी मुलांची, आमच्याकडे 60 मुलं शिकतात, तर आमच्या मुलांना निवृत्तीनाथानं चांगली बुद्धी देवो आणि चांगलं त्यांचं हे राहो असं.
त्र्यंबकेश्वर. त्यांचं आरोग्य चांगलं राहो.
आरोग्य चांगलं त्यांचं राहो, हीच आमची निवृत्तीनाथाक मागणी आहे, दुसरं काही नाही.
सांगणार बाबा आजच्या आषाढी एकादशी बद्दल?
आषाढी एकादशी बद्दल खूप गर्दी आहे. ना त्र्यंबकलाही खूप गर्दी आहे, Nashik पंढरपूरलाही खूप गर्दी आहे. तरी सर्वांना सुख समाधान लाभावं अशी मी विठ्ठलरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि ब्रह्मगिरी आहे, ब्रह्मगिरी तिथं भगवान शंकरांनी जटा आपडलेली, तर तिथून ती गंगा उगम पावली, ती गुप्त गंगा म्हणजे ती गंगा तिथून गुप्त होऊन गंगाद्वारामध्ये येते आणि गंगाद्वारातून गुप्त होऊन ती कुशावर्तात येते, कुशावर्तातून गुप्त होऊन ती परत चक्रतीर्थात जाते आणि तिथून ती मग नाशिकला जाते. तर अख्ख्या जगाचं ती पालन करते, अशी ती गंगा भगवान शंकरांना जटातून काढली. असं मी माझं भाषण संपवतो.
निवृत्तीनाथांचं जे हे स्थान आहे, तर या स्थानाची काय महती, म्हणजे काय माहिती आहे निवृत्तीनाथांच्या इथे?
ही माहिती म्हणजे अशी, काही प्रदक्षिणाला आली होती निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई. तर त्या काळामध्ये खूप जंगल होतं, 700 वर्षाची गोष्ट आहे, त्या टायमाला खूप जंगल होतं. तर ते प्रदक्षिण करीत असताना त्यांना एक वाघ त्यांच्या मागे धावला. मग त्यांच्यामध्ये खूप फुटाफूट झाली, जंगल होतं, एक इकडे गेलं एक तिकडे गेलं, आणि मग निवृत्तीनाथ त्याच्यातून चुकले, त्यांच्या मागे वाघ लावला. मग ते चक्कर मारीत मारीत तिकडं गंगाद्वारापाशी आले, तिकडं गैनाथाची गुफा होती. त्या गुफामध्ये हे शिरले त्या वाघाच्या भेवानं, तर तिथं ते तपश्चर्याला बसले होते. मग हे तिथं गेल्यावर तिथं बसले, मग त्यांनी पाहिलं यांना निवृत्तीनाथांना, मग त्यांना तिथं बोध केला यांनी, म्हणजे गुरु केलं कोणाला, गैनाथांना, निवृत्तीनाथांनी. अशी अशी कहाणी आहे. बा मला मुळधाडा धावत येईन दुड दुडा, विठोबा मला मुळधाडा धावत येईन दुड दुडा, चरणी लोळे गडबडा.
बघू शकता या ठिकाणी आपल्यासोबत एक वारकरी बाबा आहे, त्यांनी सुंदर असा विठुरायांचा अभंग या ठिकाणी गायलेला आहे आणि खरंच खूप सुंदर असा अभंग गायलेला आहे आणि त्या अभंगाच्या ओळी देखील खूप सुंदर होत्या. तर आपण बघू शकता या ठिकाणी बाबांनी वीणा धरलेली आहे, खूप सुंदर असा अभंग या ठिकाणी बाबांनी गायलेला आहे. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपुरी, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, जय जय रामकृष्ण हरी.
तर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत त्र्यंबकेश्वर या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिरात आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर आपण बघू शकता या ठिकाणी अनेक भाविक भक्त या ठिकाणी आपल्या श्रद्धेने आपल्या भावेने या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिरात या ठिकाणी त्यांचं दर्शन घेण्यासाठी येत आहे, आपण बघू शकता. तर आपण या ठिकाणी आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया की ह्या वर्षाची आषाढी एकादशी त्यांना कशी वाटली, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगणार मावशी, मागच्या वर्षीची जी आषाढी एकादशी होती ती मागच्या वर्षीच्या आषाढी एकादशी या वर्षीची आषाढी एकादशी बद्दल काय सांगणार मावशी तुम्ही? सांगणार मावशी?
एकदम छान, मागच्या वर्षीपेक्षा भारी. या वर्षी गर्दी जास्त आहे आज. तिकडं Nashik सिडकोत.
आणि तुम्ही कुठून आले? अच्छा, आणि विठुरायाला तुम्ही यावर्षी Nashik मध्ये जे पावसाचं जे संकट आहे किंवा पाऊस जो कमी प्रमाणात पडतोय त्या संदर्भात तुम्ही विठुरायाला काय सांगणार घालणार पावसाच्या बाबतीत?
काय नाही, आता विठुरायाला एवढंच सांगणार की लवकर चांगला पाऊस येऊ द्या बा आम्हाला. पर्जन्य सुक्त आम्ही वाचतोय केंद्रात, लवकर पाऊस येऊ द्या बा असं तेच.
आजच्या आषाढी एकादशी बद्दल काय सांगणार? तुम्ही कुठून आले?
आम्ही त्र्यंबकचेच आहेत.
त्र्यंबकचेच आहे.
हो.
अच्छा, काय सांगणार या वर्षीच्या आषाढी एकादशी निमित्त?
काय नाही, ह्या वर्षी खूप छान झालेला पाऊस. असंच तुझा आशीर्वाद सर्वांच्या पाठीमागे राहू दे, सगळ्यांचं व्यवस्थित होऊ दे. Thank you.
Ekadashi खूप सुंदर आहे. विठुरायाला माझं एवढंच साकडं आहे का आपल्या इगतपुरी तालुक्यात आणि त्र्यंबक तालुक्यात जोराचा पाऊस पडो आणि शेतकरी राजा सुखी हो असं मी सांगतो.
अच्छा, आणि मागच्या वर्षीचा आणि या वर्षीच्या विठुरायाच्या दर्शनाच्या गर्दीमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
नाही, गर्दी मागच्या वर्षीपेक्षाही गर्दी या वर्षी जास्त आहे.
काय सांगणार काका, आजची जी आषाढी एकादशी त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
आजच्या एकादशी दिवशी निमित्त त्र्यंबकेश्वर नगरी पूर्ण भक्तांनी आनंदून गेलेले आणि पंढरपूर क्षेत्र सुद्धा तिथे सुद्धा भरपूर भाविक निवृत्तीनाथच्या दिंडी संघ गेलेले.
या ठिकाणाहून या ठिकाणी कुठले कुठले वारकरी या ठिकाणी आलेले आहेत?
इथून पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर लोक येतात. इथं ज्योतिर्लिंगाचं प्रसिद्ध मंदिर आहे, त्यामुळं फार लोक आतुरतेने आनंदाने भेट द्यायला येतात.
आणि या वर्षी जो पावसाचा या ठिकाणी प्रश्न आहे पूर्ण Nashik महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय साकडं घालणार विठुरायाला?
विठोबा रायाला एवढं सांगतो की जास्तीत जास्त पाऊस व्हावा आणि आनंदी आनंद वाटावा एवढीच अपेक्षा होते.
तर ते आपल्यासोबत अजून एक विठुरायाचे भक्त ज्यांनी सांगितलं की ज्यांनी वरुण राजाला पावसाला देखील साकडं घातलेलं आहे की यावर्षी महाराष्ट्रामध्ये जो काही पावसाचा दुष्काळ पडलेला आहे किंवा काही भागात या ठिकाणी पाऊस नाहीये, त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालेला आहे.
निवृत्तीनाथ.
तर पावसाने देखील या ठिकाणी पावसासाठी विठुरायाला या ठिकाणी साकडं घातलेले की वरुण राजाने देखील कृपादृष्टी दाखवावी आणि वरुण राजाने बरसावं. कॅमेरामॅन संतोष विधातेसह पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर, Nashik.